बातमी आहे Kirit Somayya यांच्या वक्तव्याची. जन्म प्रमाणपत्र घोटाळा हा लांबवला जातोय असा गंभीर आरोप हा Kirit Somayya यांनी केलाय. जन्म प्रमाणपत्र घोटाळा दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असं सुद्धा म्हटलेलं आहे. Kirit Somayya यांनी Latur जिल्हा प्रशासनावर हा गंभीर आरोप केलाय. Kirit Somayya यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी, पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते Kirit Somayya आज Latur दौऱ्यावरती आहेत. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. अ, साहेब, नेमकं भेटीचं काय कारण आहे आणि एकंदरीत प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं काय माहिती मिळाली?
Latur शहरात मोठ्या प्रमाणात घुसखोर, अपात्र लोकांनी खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र दिले. हा घोटाळा उघडकीस आला. चार हजार जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश दिले आहे. पण हे जे जन्म प्रमाणपत्र ज्यांना दिले त्याचं मूळ ओरिजिनल हे परत घेण्याचे कामात खूप संथ गतीने चाललं आहे. Latur महापालिकेत अठराशे ऑर्डर दिले, त्यातनं अजून तीनशे परत आले, तर त्या कार्याला गती मिळावी. त्याच रीतीने फोर हंड्रेड सेव्हन्टी सिक्स चारशे शहात्तर लोक यांनी कुठलंही जन्माचे पुरावे दिले नव्हते, त्यांना पण जन्म प्रमाणपत्र दिले. तर त्या घोटाळ्याचे चौकशी करावी आणि त्यात जे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरही कारवाई करावी. Latur जिल्हाधिकारी आणि ह्या जो गुन्हा दाखल झाला आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर, हे दोघे याच्यासाठी जबाबदार आहेत. पोलिसांकडे सगळे पुरावे दिल्यानंतरही त्या अधिकाऱ्यांनी काहीही केलं नाही आहे, म्हणून तो तपास अधिकारी बदलला पाहिजे असं मी एस पीकडे मागणी केली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाचा पूर्णपणे या कामाला सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. जे खालचे अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी, एस पी, तहसीलदार, त्यातनं काही ठिकाणी जिल्हाधिकारी, काही ठिकाणी पोलीस अधिकारी याच्यात रोडे घालतात. आणि म्हणून आता या दहा शहराची, ज्यात Latur एक आहे, याचं डायरेक्टली मुंबईतून चौकशी कारवाईचं मॉनिटरिंग केलं जाणार.
आपली खोटी प- कागदपत्रे देऊन जन्माचे प्रमाणपत्र काढले, त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि Latur जिल्हाधिकारी आणि अ, पोलीस प्रशासनाला जबाबदार असल्याचा गंभीर आरोप सुद्धा Kirit Somayya यांनी केला आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र news, Latur.